कत्तलीसाठी नेत असलेल्या सहा गायी व पाच वासरांची गोरक्षकांकडून सुटका. नाशिक. आत्ताची मोठी बातमी. गुजरातमधून महाराष्ट्रातील अहिल्यानगर जिल्ह्यातील लोणी या ठिकाणी कत्तलीसाठी नेत असलेल्या ट्रकचा नाशिक शिंदे पडसे येथे पाठलाग करून अडवून ट्रक सरळ नाशिक क्राईम युनिट दोन येथे आणून गायी आणि वासरे यांचा गोरक्षकांनी जीव वाचवलेला आहे. महाराष्ट्र शासनाने गोहत्या विरोधी कायद्याअंतर्गत महाराष्ट्रात गोवंश जनावरांचे कत्तल करण्यास निर्बंध केलेला आहे. तरी देखील काही लालची मांस विक्रेते व्यावसायिक कायद्यालाही न जुमानता गोवंश जनावरांची तस्करी करून सरळ सरळ महाराष्ट्र शासनालाच खुले आव्हान देतात की काय, असाच मोठा यक्षप्रश्न सर्वसामान्य नागरिकांना पडला आहे. वाहन चालक आणि त्यासोबत असलेला एक इसम या दोन जणांना युनिट दोनच्या ताब्यात देण्यात आलेले आहे. तसेच या सर्व जनावरांचे निरीक्षण करून त्यांना गोशाळेत पालनासाठी पाठविण्यात आलेले आहे. विचार करा, खरं तर गुजरातमधून निघालेला हा ट्रक गोवंश जनावरांना घेऊन चार पाचशे किलोमीटर प्रवास करतो आणि गुजरातमधील एकही पोलीस स्टेशनच्या हद्दीत या ट्रकला अडवले जात नाही. गुजरात आणि महाराष्ट्र बॉर्डरला देखील या ट्रकला अडवले जात नाही. शेवटी नाशिक हद्दीतील गोरक्षक या ट्रकला अडवतात आणि पोलिसांच्या सुपूर्द करतात. खरं तर या व्यवसायाला पाठबळ कुणाचे, हा प्रश्न मात्र अनुत्तरितच आहे. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.